शेती आणि शेतकरी केंद्रबिंदू मानून महाशिवरात्री यात्रेला सुरुवात झाली होती. कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रेला गतवैभव प्राप्त झालं पाहिजे, त्यामुळे यात्रेचं सातत्य टिकवणं गरजेचं आहे. राजकीय संघर्षापेक्षा आणि श्रेयवादापेक्षा शहरातील विकासात्मक कामाला महत्त्व दिलं पाहिजे. यात्रेच्या जागेचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात काढण्यासाठी माझा पुढाकार राहील, असं प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रेच्या शुभारंभप्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, गुरुदत्तचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर राहुल घाटगे यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांची मनोगत झाली. स्वागत व प्रास्ताविक मुख्याधिकारी टीना गवळी यांनी करून यात्रेचं महत्त्व विशद करून प्रशासनाच्या वतीनं कुरुंदवाड यात्रेसाठी कायमस्वरूपी जागा उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर पुढे म्हणाले, कुरुंदवाड यात्रेच्या ऐतिहासिक महत्त्वावर प्रकाश टाकून पूर्वी यात्रेत शेतीशी संबंधित आधुनिक साधनसामुग्री पाहायला मिळत असे. मात्र 75 वर्ष उलटूनही यात्रेसाठी कायमस्वरूपी जागा उपलब्ध नाही, हे गावासाठी दुर्दैव आहे. यात्रेच्या जागेसाठी पुढाकार घेऊन हा प्रश्न मार्गी लावणार आहे. यात्रेच्या निमित्तानं शेतीतील आधुनिकता शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. नगरपालिकेच्या विकास कामांबाबत ते म्हणाले की नवीन पाणीपुरवठा योजनेसाठी प्रशासकीय मान्यता घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. अंडरग्राऊंड पाईपलाईनसह योजना राबवून गावाला स्वच्छ व मुबलक पाणीपुरवठा करण्याचा प्रयत्न होईल. गावच्या विकासासाठी संघर्ष न करता संवाद आवश्यक असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. कुरुंदवाड यात्रेचा गौरवपूर्ण इतिहास जपण्यासाठी स्थानिक नागरिकांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी राहुल घाटगे बोलताना म्हणाले, शेती आणि शेतकरी व जातीवंत जनावरं प्रदर्शनाच्या नावाखाली कुरुंदवाडची यात्रा भरवली जाते. दरम्यान जनावरांची संख्या कमी झाली, त्यामुळे जातीवंत जनावरं दिसायची कमी झाली. दरम्यान शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून प्रगत शेती केली पाहिजे, यासाठी शेतकऱ्यांच्या फायदेशीर उत्पादनं तसेच मार्गदर्शन करण्यासाठी पुढील वर्षी प्रयत्न करू, असं राहुल घाटगे यांनी सांगितलं. यावेळी रमेश भुजुगडे, धनपाल आलासे, बाळासाहेब दिवटे, उदय डांगे, शरद आलासे, रणजित डांगे, सुरेश बिंदगे, अक्षय आलासे, प्रफुल्ल पाटील, शिवसेना महिला आघाडी उपजिल्हा संघटिका वैशाली जुगळे, शहर संघटिका राजश्री मालवेकर, यात्रा लेखापाल अभिजित कांबळे, प्रदीप बोरगे, स्नेहल सोनाळकर, शिवमाला भोसले, श्रद्धा वळवडे यांच्यासह पदाधिकारी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार दादासो पाटील यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.